नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि बा पाटील साहेबांचे नाव देण्यासाठी चिंचपाडा येथे भजन कीर्तनाचा जागर सोहळ्याचे आयोजन. माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांची प्रमुख उपस्थिती. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी लोकनेते स्वर्गीय दि बा पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त झोपेचे सोंग घेतलेल्या शासनाला जागे करण्यासाठी देता की जाता या मथळ्याखाली पनवेल, उरण, नवी मुंबई येथील दिबा पाटील प्रेमी जनतेने भजन कीर्तनाचा जागर कार्यक्रम पनवेल तालुक्यातील चिंचपाडा येथील काळभैरव मंदिराच्या परिसरात आयोजित केला होता. यावेळी उरण, पनवेल व नवी मुंबई परिसरातील वारकरी संप्रदायातील प्रसिद्ध अशा भजन मंडळाने सहभाग नोंदवून स्वर्गीय दिबा पाटील साहेबांबद्दल आपलेही प्रेम व्यक्त केले. सदर कार्यक्रमाला उरण मतदारसंघाचे माजी आमदार व शिवसेना जिल्हाप्रमुख श्री मनोहर शेठ भोईर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमास पनवेल तालुका प्रमुख श्री रघुनाथ शेठ पाटील, उरण उपतालुका प्रमुख श्री प्रदीप ठाकूर, विजय शिरडोणकर, युवा सेना करंजाडे शहर अधिकारी निखिल भोपी, चिंचपाडा परिसरातील स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.